नमस्कार राशन कार्ड धारकांनो, बघा आताची तुम्हाला सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. बघा राशन कार्ड धारकांना होणार राशन बंद. बघा लाभार्थी फक्त हेच राहणार आणि नागरिकही हेच राहणार पात्र. बघा कोणते लाभार्थी आता पात्र आणि कोणत्या लाभार्थ्यांचे होणार राशन कार्ड बंद. तर बघा आज आपण पाहणार आहोत की राज्यातील कोणत्या नागरिकांचे मोफत राशन बंद होणार आणि कशामुळे हे राशन बंद होणार आहे. बघा या विषयावर आपण माहिती संपूर्ण बघणार. बघा आज आपण पाहणारच आहोत की त्याचप्रमाणे आपल्याही राशन मोफत बंद होईल लागेल का, बघा नसल्याने आपल्याला काही करावे लागेल का, बघा आणि संपूर्ण विषयाची माहिती आपण आज पूर्णपणे घेणार आहोत. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा राज्यातील रेशन कार्ड धारकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. तर बघा इथं काही मोफत राशन आता बंद होणार आहे. आता कोणत्या नागरिकांचे राशन बंद होणार आहे आणि कशामुळे बंद होणार आहे. बघा आता तुम्हाला माहीत होणार आहे की रेशन कार्डवर आपल्याला आता मोफत गहू तांदूळ त्याचप्रमाणे आनंदाच्या शिद्यातनी मिळणार आहे. बघा आता तुम्हाला राशन कार्ड धारकांनो बघा आता मोफत सर्व सुविधा बंद होणार आहेत. तर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी कोरोना काळापासूनच आनंद अन्नधान्याची योजना लागू केली आहे. बघा आता तुम्हाला गरीब गरिबांना फायदा मिळणार आहे. तर बघा आता तुम गोरगरिबांना यांचा फायदा होत आहे. तर बघा परंतु आता जर तुम्ही ही गोष्ट केली नाही तर तुम्हाला सर्व सुविधाचा लाभच मिळणार नाही. तर बघा तुम्हाला कोणते लगेच काम करावे लागणार आहे. तर बघूया संपूर्ण माहिती ही बघणार. तर बघा आता कोणती माहिती आहे. अन्न सुरक्षा कायद्यानुसार बघा सार्वजनिक अन्न पुरवठा प्रणाली कार्यता बघा आहे. तर त्यानुसार आता विविध प्रकारचे आर्थिक दुर्बल घटक गरजून आले आहे. कुटुंबाला शासकीय स्तरावर मोफत धान्य पुरवठा केले जात आहे. याशिवाय प्रत्येक राज्यातील सार्वजनिक पुरवठा प्रणाली करत आले. तर बघा महाराष्ट्र सार्वजनिक धान्य पुरवठा प्रणाली मोठ्या प्रमाणे आता राशन कार्ड धारकांना पुरवठा केली जाणार आहे. तर बघा आता राशन कार्ड धारकांना सरकारी धान्य दुकानातून माध्यमातून वाटपाची व्यवस्था केली होती. तर बघा आता विविध प्रकारचे तुम्हाला राशन कार्ड ही देण्याची युनिटप्रमाणे काढले होते. तर बघा आता वाटपास सुरुवात जात आहे. बघा महाराष्ट्राने मोठा सार्वजनिक निर्णय घेतला आहे. बघा धान्य आता वितरित करण्याचा अंतर्गत आता धान्याचे मोफत वाटप केले जात आहे. बघा आता राशन कार्डांना कोणते काम करायचे आहे तातडीचे, ज्याशिवाय त्यांचे राशन कार्ड बंदच होणार नाही. बघा राशन कार्ड धारकांनो तुम्हाला सर्वात प्रथम बघा तात्काळ हे आधार कार्ड प्रमाणीकरण ई के वाय सी वेळेवर महाराष्ट्र शासनाचा सार्वजनिक पुरवठा विभागातील वतीने राशन कार्ड धारकांना आता धान्य पुरवठा अंमली राहतात. बघा यासाठी तुम्हाला ई के वाय सी करण्याची सूचना दिली होती. बघा याशिवाय आता तुम्हाला मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत अवधी देण्यात आली आहे. बघा आता मार्च अखेरपर्यंत रेशन कार्डला नमूद सध्या केले आहे. बघा न झाल्यास सद सदस्यांची नावे वरून राशन कार्डाचे धान्य पुरवठा बंद करण्यास शक्यता आहे. बघा जर तुम्ही मार्च महिन्याचा महिना संपण्यात येत आहे, बघा ला शेवटला हे प्रत्येक लाभार्थ्यांचे राशन कार्ड बंद करण्याचं सांगितले, त्यांना आता नागरिकांना धान्यही मिळणार नाही आणि त्याचे राशन कार्ड रद्दही होणार आहे. तर बघा तुम्हाला आधार कार्ड प्रणाली आणि ई के वाय सीसाठी कार्ड राशन कार्ड धारकांसाठी अगदी सोपं उपाय केलेला आहे. तर बघा तुम्हाला अगदी सोपं उपाय आणि तुम्हाला हे कामं करावीच लागणार आहे. प्रणाली वापरला की तुम्हाला बघा आधार प्रणाली तुम्हाला आता ई के वाय सी तात्काळ होणार आहे. बघा कसे आपण माध्यमातून जाणून घेऊया. बघा चाळीस हजार नऊशे त्रेपन्न औद्योगिक अन्न योजना आणि प्राथमिक कुटुंब राशन कार्ड लाभार्थ्यांना मिळणार नाही बघा धान्य. याबाबत आता कागद कालच्या तालुक्यामध्ये मोठी अपडेट समोर आली आहे. बघा या तालुक्यामध्ये चाळीस हजार नऊशे त्रेपन्न औद्योगिक अन्न योजना सुरू करण्यात आली आहे. कुटुंबाला राशन धारकांना लाभार्थ्यांना धारकांना के वाय सी केली नसल्याने त्यांना आता धान्य पुरवठा बंद झाले आहे. तर बघा तुम्हाला हे तात्काळ काम करायचं आहे आणि तुम्ही लवकरात लवकर हे काम करून जा. तुमच्या जर राशन कार्डाला ई के वाय सी जर नाही केली असेल तर तुमचे धान्य बघा मार्च महिन्यात संपत आलं आहे. काही दिवस बरेच दिवस राहिले नाही, पाच सहा दिवस राहिले, तर तुम्ही हे लगेच लगेच कामं करून जा. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर तेही करून जा.